मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे चौऱ्याऐंशी. चला तर बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन विषय सांगणार आहे, शारीरिक रोगांविषयी आहे. बघूया तर काय ते. पहिला आहे, तोंडाचा कॅन्सर का व कसा होतो. जे लोक तंबाखूचे सेवन करतात त्यांना तोंडाचा कॅन्सर होण्याचा धोका अधिक असतो. अशा लोकांना नेहमी गालाच्या आतील बाजूला चकते होतात. धूम्रपान करणाऱ्या व तंबाखूचे सेवन करणाऱ्या लोकांनी अधिक सावध राहणे जरुरीचे आहे. आपल्या देशात एक तृतीयांश कॅन्सरचे रोगी तोंडाच्या व गळ्याच्या कॅन्सरचे रोगी असतात. आपल्या देशात दरवर्षी तीन लाख लोकांना ओरल कॅन्सर होतो. बापरे, तीन लाख लोकांना दरवर्षी, ते पण. तोंडाच्या कॅन्सरची लक्षणे: तोंडाच्या आतमध्ये सफेद सफेद चकते होणे अथवा व्रण होणे यास याचे पहिले लक्षण मानले जाते. जेव्हा तोंडाच्या आत सफेद डाग, व्रण, चकते होतात व दीर्घकाळापर्यंत राहतात तेव्हा पुढे जाऊन ते तोंडाच्या कॅन्सरचे कारण बनू शकते. कित्येक वेळा जिभेवर टोकदार दातांनी जखम होते, जी दीर्घकाळपर्यंत नंतर जिभेच्या कॅन्सरमध्ये परिवर्तित होते. तोंडातील चकत्यांकडे दुर्लक्ष केल्यास हे ओरल कॅन्सरचे रूप धारण करू शकते. मित्रांनो, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, तोंडातील चकते आणि अल्सर कित्येक प्रकारच्या कॅन्सरचे कारण होऊ शकतात. याकडे ध्यान न दिल्यास हे ओरल कॅन्सरचे रूप धारण करू शकतात. आपणाकडे एक तृतीयांश कॅन्सरचे रोगी तोंडाच्या आणि गळ्याच्या कॅन्सरचे रोगी असतात. दरवर्षी आपल्या देशात तीन लाख लोकांना ओरल कॅन्सर होतो. बाप, कठीण. कारणे: तंबाखू तसेच तंबाखूपासून बनलेले पदार्थाचे सेवन करणे, बीडी, सिगरेट तसेच गांजा इत्यादीचे व्यसन असणे, जर्दा, पान मसाला, सुपारी, गुटखा यांचे अधिक सेवन करणे, मद्यपान अथवा एखाद्या अंमली पदार्थाचे अत्याधिक सेवन करणे, तोंड व दाताची योग्य सफाई न करणे, अशा प्रकारची कारणे आहेत आणि त्यापासून हे तोंडाचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. तर ह्यापासून मित्रांनो लांब राहिलेलं बरं, दक्षता घ्या. विषय नंबर दोन, पित्तखड्यापासून सुटका मिळवण्यासाठी रोज सफरचंद खा. काय ते बघूया मित्रांनो.
जेवणात संतृप्त कॅलरी जेवणामध्ये संतृप्त कॅलरी, रिफाईंड शुगर आणि फायबर कमी असल्यामुळे गाल स्टोन म्हणजे पित्तखडे होतात. कित्येकदा जादा वजनामुळे वा वेगाने कमी खाणाऱ्या कमी खाणाऱ्या वजना वजनामुळेही होतात. एवढेच नव्हे तर उच्च बी एम आयमुळेही गाल स्टोन निर्माण होत असतात, पित्तखडे निर्माण होत असतात. वजन वेगाने कमी होणे, कोलेस्ट्रॉलचे रूपांतर पित्तात पित्त करीत असते. वजन वेगाने कमी होणे, कोलेस्ट्रॉलचे रूपांतर पित्तात पित्तात खडे करीत असते. यामुळे खडे तयार होऊ लागतात. काही विधीमुळे वजन एकदम कमी होणे, उदाहरणार्थ वजन कमी करण्याची सर्जरी वा कमी कॅलरीचा खुराक, अशावेळी हा त्रास होतो. यासाठी आपल्या रोजच्या खुराकाशी एकदम छेडछाड करू नये. पुढे बघा मित्रांनो, आपण ॲपल सिडर म्हणजे सफरचंदाचे व्हिनेगर पिऊ शकता, तर हे उत्तम ठरेल. तसा सफरचंदाचा ज्यूसही फायदेशीर असतो. तसेच यामुळे होणाऱ्या वेदनाही कमी होतात. सफरचंदाचे व्हिनेगर शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करते. याशिवाय आपण भाज्यांचे ज्यूसही पिऊ शकता. यासाठी अनेक भाज्या एकत्र कापून वाटून घ्याव्यात व त्याचा ज्यूस लिंबाचा रस टाकून प्यावा. Very good. एरंडेल तेल आपल्या पोटावर चोळावे, यामुळे खूप आराम मिळतो, विशेष करून जिथे खडे असतील त्या जागी. छान. प्रत्येकाच्या अंगी काहीतरी गुण लपलेले असतात, ते ओळखा आणि त्याचा पाठपुरावा करा. स्वतःची ओळख करून घ्या आणि आपले चांगले गुण जगासमोर मांडा. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.